आज आहे दोन मे. या दिवशी आरवली येथील श्री देव वेतोबाचे वर्धापन दिन उत्सव साजरा केला जातो. ग्रामदैवत असे म्हटले तरी देव वेतोबा हा आरवलीकरांसाठी कुटुंब प्रमुख, पिता, पालनहार या भूमिकेत दिसून येतो. कोणतीही समस्या, संकट असो, देवा वेतोबा तू पाव एवढी हाक पुरेशी असते. अतिशय जागृत देव अशी याची ख्याती आहे. दररोज रात्री देव वेतोबा गावांच्या रक्षणासाठी फिरतो अशी समस्त ग्रामस्थांची श्रद्धा आहे. वेतोबाला नैवेद्य म्हणा किंवा कोणाचा नवस असेल तेव्हा ह्या ठिकाणी वेलची केळ्याचा घड दिला जातो. म्हणूनच तुम्हाला ह्या ठिकाणी केळीचे दुकानं जास्त दिसून येणार आहेत. सिंधुदुर्गात अनेक प्रसिद्ध मंदिरे आहेत. त्यापैकीच एक म्हणजे वेंगुर्ल्यातील आरवली गावात असणारे वेतोबाचे मंदिर. श्रीदेव वेतोबा कोकणातील आरवली गावाचा देव आहे. भक्त एक प्रेमळ व दयाळू देव म्हणून त्याची उपासना करतात, जो त्यांची इच्छा पूर्ण करतो आणि संकट आणि अडचणीच्या वेळी त्यांच्या मदतीला येतो. भक्त प्रेमळपणे त्यांच्या देवाला वेतोबा म्हणूनच हाक मारतात. मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते आणि आज उत्सव आहे तर त्यानिमित्ताने फक्त गावातलेच नाही तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. वेंगुर्ल्याहून आरवली तेरा किलोमीटरवर आहे. देव वेतोबाचे आरवली स्थळ देवस्थान हे एका बाजूला समुद्र, अवतीभोवती नारळ पोकळी, काजू व फणसाच्या बागा आणि डोंगर यांनी वेढवलेले निसर्गचित्र आहे. आरवलीबद्दल सांगायचे तितके कमीच. विजयनगरच्या हिंदू साम्राज्यात हरवल्ली नावाने अस्तित्वात असलेल्या गावाचे नाव कालौघात बदलून आरवली झाले. हर म्हणजे शिव आणि वल्ली म्हणजे वस्ती. पूर्वी या क्षेत्राच्या आसपास बऱ्याच शिवमंदिरांची मालिका असावी म्हणून हरवल्ली. नाथपंथीय सिद्धपुरुष श्री भूमय्या यांनी आरवलीचे देऊळ सतराव्या शतकात उत्तरार्धात स्थापन केले असेही म्हटले जाते. मंदिरात प्रवेश करताच भव्य अशी वेतोबाची मूर्ती नजरेत भरून जाते. नऊ फुटाच्या आसपास उंची असलेली ती मूर्ती पंचधातूंची आहे. वेतोबा एका हातात लांब तलवार घेऊन उभा आहे. पूर्वी मूर्ती फणसाच्या लाकडापासून बनवत, म्हणून त्या गावात फणसाचे लाकूड बांधकामात व इतर व्यवसायात वापरतही नाहीत. देवळाच्या गाभाऱ्यात वेतोबाच्या बाजूला श्री देव भूमय्या, श्री देव पूर्वा, श्री देव रामपुरुष, श्री देवबारांचा पुरुष आणि श्री देव भवकाई विराजमान आहेत. नवस फेडताना काही जण या ठिकाणी चपलाचे जोडही देतात. पण आता गाभाऱ्यात असे आव्हान दिले आहे की त्यासाठी लागणारी रक्कम साधारणपणे दोन हजार पाचशे रुपये ट्रस्टला दान करावी. त्या दानातून देवाला दर महिन्याला एक नवीन जोड देण्यात येते. बाकी रक्कम साठवण्यात येते आणि निधीतून नियोजित चांदीच्या चपला बनवण्यात येतील व उरलेल्या दानधर्मातून विधायक काम करत असतात.
चुलीवर मोठे टोप ठेवून या ठिकाणी महाप्रसाद तयार होत असतो. प्रत्येक भाविकाला ह्या ठिकाणी गरम गरमच प्रसाद मिळतो. हा माझा मावशीचा मुलगा आहे, म्हणजे माझा दादा. हा दरवर्षी देवाच्या सेवेला असतोच. महाप्रसादात तुम्हाला डाळ, भात, भाजी आणि गोड लापसीही मिळेल. या ठिकाणी भाविकांसाठी उत्तम अशी सोय केलेली असते. ही आहे माझ्या मावशीची मुलगी नेत्राताई. आता तुम्हाला शीतपेय दिसेल. हे आहे कोकम सरबत. दरवर्षी भाविकांना पाहिजे तितकं कोकम सरबत ह्यामध्ये मिळते. उन्हाचे दिवस असतात आणि त्यामुळे कोणाला त्रास होऊ नये म्हणून आपण जितके पाहिजे तितकं ह्या ठिकाणी कोकम सरबत पिऊ शकतो. प्रसादात बाहेर येतात गोड शिराही असतो. या काकांनी खास करून मला व्हिडिओ काढायला सांगितलं होता. आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो होतो. थोडेसे चायनीज पकोडेही आम्ही या ठिकाणी घेतले. खूप
नमस्कार. आता आम्ही घरी आलेलो आहे. खूप छान असं देवाचं दर्शन आम्हाला भेटलं आहे. खूप छान वाटलं. जसं प्रत्येक ठिकाणी आपण जातो देवाचं दर्शन घेण्यासाठी आणि खूप गर्दी असते तेव्हा देवासाठी आपण असं असं करतो, पण कुठेतरी थोडंसं आपल्याला त्याचं दर्शन भेटतं. पण इथे दे वेतोबाचं पूर्ण दर्शन आम्हाला घेता आलेलं आहे. खूप छान वाटलं. खूप छान अशी त्या ठिकाणी व्यवस्था केली होती. जेवणाची छान अशी रांगी व्यवस्थित असे सोडत होते, म्हणजे कोणाची धक्काबुक्की नाही, काही नाही. त्यामुळे खूप छान वाटलं. सगळं दर्शन घेऊन आता आम्ही घरी आलेलो आहोत. आता थोडा आम्ही आराम करतो. महाप्रसादही खूप मस्त होता. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ना देवाचे जे महाप्रसाद असतात ना खूप मस्त असतात. आम्ही प्रत्येक ठिकाणी महाप्रसाद हा घेतो. ह्या ठिकाणचाही महाप्रसाद खूप छान होता. आता आम्ही दर्शन झालं, महाप्रसादाचा लाभ घेतला, घरी आलो. आता आम्ही जरा आराम करतो. आता आपण भेटू परत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.